नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
शेतकऱ्याचं ऊस बिल शेतकऱ्याचं ऊस बिल
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
दत्ता शिंदे दत्ता शिंदे शेतकऱ्याचं ऊस बिल शेतकऱ्याचं ऊस बिल
मुर्दाबाद. मुर्दाबाद. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. अहमद अब्दुल्ला रिसालदार, राहणार निलेगाव(ता.तुळजापूर), जिल्हा धाराशिव येथील ऊस उत्पादक शेतकरी आहे. आमचं ऊस गोकुळ साखर कारखाना धोत्री, जिल्हा सोलापूर येथे गळीत हंगाम 2024-25 या वर्षी गेलेला आहे. आमचं ऊस नोव्हेंबर डिसेंबर 2024 या महिन्यामध्ये गेलेला आहे. तरी पण अजूनपर्यंत आमच्या ऊस बिल आम्हाला मिळालं नाही. कारखान्याकडून प्रति टन 2755 रुपये भाव घोषित करण्यात आला होता. तरी पण आजपर्यंत वेगवेगळ्या तारखा देऊन, आश्वासन देऊन कारखान्याकडून आमच्या खात्यावर अजूनपर्यंत प्रति टन असं ऊस बिल आलेलं नाही. तरी आम्ही आजपर्यंत कारखान्यात संपर्क साधून कंटाळून हा शेवटचा आम्ही पर्याय अवलंबून आहेत की बाबा आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. आम्हाला जोपर्यंत ऊस बिल मिळत नाही प्रति टन 2755 प्रमाणे, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आमरण उपोषण. त्याची काळजी शासनाने, पोलीस प्रशासनाने घ्यावं आणि जे गोकुळ कारखाना चेअरमन आहेत दत्ता शिंदे यांनी घेऊन आमचं बिल आजच्या आज आमच्या खात्यावर जमा करावा, हीच आमची एवढी विनंती आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.